काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये काल रात्र साधारणतः बावीस पंचावन्नच्या सुमारास एक गोपनीय कर्मचारी कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिक रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळाली सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डीबीचा स्टाफ आणि पोलीस हवालदार सांडप असे रवाना दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते रूम बुक बुक करीत असतानाच त्या चौघ पैकी ते पोलिसांचे पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण जे त्यांनी श्रावण पोपट भाले राहणार जनार्दन नगर नांदूर नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेले गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न केला त्यात तो, तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली त्यानंतर पोलिसांनी जे वरती जण होते त्या तिघांना त्यांचं साहित्य सगळं त्यांच्यासोबतच्या बॅगा ताब्यात घेतल्या आणि खाली आल्याने त्यांच्या लक्षात चौथा पण आहे आणि मग त्या चौघांना घेऊन पुलटेशन लागले दोन पंचा घेतली असता त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोपट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहणार आणि अशी जे हे दोघं जण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पुल्टेशनच्या हद्दीत ब्राह्मणकर नाका ते कल्याण नाक या दरम्यान त्यांनी घरपोडी केलेली त्या घरफोडीतलं जे सोन साधारणतः चार पावणे बेच, पाच तोड सोनं हे विक्रीला घेऊन आलेले होते तर त्यांच्या सामान्या झडती घेतली असता त्याच्यामध्ये एक गावठी कट्टा तीन जिवंत काढपूस आणि जे मिळून आलेलं पिवळ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्या सोबतच मोटरसायकलला स्मार्ट की सारखा वापर करण्यासाठी कैची चे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे घरपुढच्या तीन मोबाईल आणि साधारणतः एक हजार वीस रुपये अशी रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर त्यांच्या विरोधात जे पोलिसांसोबत त्यांची जी झालेली घटापट त्यावरून तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न शासकीय कर्तव्यात अडथळा आणि भारतीय हजार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस अनुवय गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता जो पडला त्याच्यात बायाला गंभीर दुखापत झाली त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आले सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला ते रेफर करण्यात आलं त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन करता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना मान्य न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाचे पोलीस कस्टडी रिमांड मिळाले आहे तपास चालू आहे